मी वेगवेगळ्या प्रकारचे आठ युद्ध थांबवले आहेत, त्यामुळे हा पुरस्कार मलाच मिळायला हवा, असं जाहीरपणे म्हणणारे अमेरिकेचे डोनाल्ड ट्रम्प. त्यांची ही मागणी इतकी जबरदस्त होती की अमेरिका आणि इतर देशाचे संबंध बिघडू नयेत म्हणून चक्क सहा देशांनी ट्रम्प यांचं नोबेल पुरस्काराचं नॉमिनेशन मान्य केलं होतं आणि त्यात पाकिस्तानचाही समावेश होता. पण मोठ्याने ओरडून सांगितलं की खोटं सत्य होत नाही, असंच काहीतरी ट्रम्प यांच्या बाबतीत घडलं. दहा ऑक्टोबरला शांततेचा नोबेल पुरस्कार जाहीर होणार होता आणि या स्पर्धेत डोनाल्ड ट्रम्प यांचं नाव सर्वात आघाडीवरती होतं. पण शेवटच्या क्षणांना सर्वांना आश्चर्यचकित करत हा प्रतिष्ठित पुरस्कार मिळाला व्हेनेझुएलाच्या विरोधी पक्षनेत्या मारिया मचाडो यांना. आता प्रश्न असा की असं काय झालं की ट्रम्प सारख्या प्रभावशाली नेत्याला मागे टाकून मारिया मचाडो यांना डायरेक्ट जगातील एवढा मोठा पुरस्कार देण्यात आला? सांगतो. नमस्कार, मी संकेत आणि तुम्ही बघताय अस्सल बात. व्हेनेझुएलाच्या म्हणजेच दक्षिण अमेरिकेच्या उत्तर टोकावरती असणारा एक लहान देश. एकोणसाठ वर्षीय मारिया मचाडो या तिथल्या विरोधी पक्षनेता आहेत. नॉर्वेच्या नोबेल समितीने दोन हजार पंचवीस सालचा शांततेचा नोबेल पुरस्कार त्यांना जाहीर केला आहे. मचाडो यांनी त्यांच्या देशातील हुकुमशाही संपवून लोकशाही पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी दीर्घकाळ संघर्ष केला आहे. तसेच नोबेल समितीच्या अध्यक्षांनी सांगितलं की हा पुरस्कार अशा महिलेच्या धैर्याला दिला जातोय की जे आपल्या देशात लोकशाहीची मशाल अजूनपर्यंत जिवंत ठेवत आहे. एका बाजूला ट्रम्प स्वतःला शांततेचे दूत म्हणत होते, तर दुसऱ्या बाजूला मचाडो यांनी प्रत्यक्ष हुकुमशाही उलटून लोकशाही आणत खऱ्या अर्थाने जगामध्ये किंवा त्यांच्या देशामध्ये शांतता निर्माण केली. मचाडो यांनी व्हेनेझुएलामध्ये लोकशाहीच्या हक्कांसाठी लढणारा कार्यकर्ता म्हणून ओळखल्या जातात. तसेच त्या व्हेनेझुएलाच्या आयर्न लेडी म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहेत. त्यांनी सुमोतो नावाची एक संघटना स्थापन केली होती, जी देशामध्ये निष्पक्ष आणि मुक्त निवडणुका व्हाव्यात अशी त्यांची मागणी आहे. त्यांनी इंडस्ट्रियल इंजिनिअरिंगमध्ये डिग्री मिळवली आहे आणि त्यानंतर त्यांनी सुरुवातीला त्यांच्याच देशात इंडस्ट्रियल इंजिनियर म्हणून काम केलंय. मात्र त्यानंतर त्यांनी राजकारणात प्रवेश केला. दोन हजार दहा मध्ये त्यांनी संसदेची निवडणूक जिंकून संसदेत हुकुमशाही आणि भ्रष्टाचाराच्या विरोधात जोरदार आवाज उठवला होता. दोन हजार बारा मध्ये त्या चर्चेत आल्या जेव्हा तत्कालीन अध्यक्ष हुगो शावेज यांच्या नऊ तासाच्या भाषणादरम्यान त्या उठून म्हणाल्या होत्या, तुम्ही आमच्या देशाची लूट केली आहे आणि ती संपत्ती जनतेला परत करा. त्या क्षणापासून त्यांना लोकशाहीसाठी लढणाऱ्या धाडसी नेत्या म्हणून ओळखलं जाऊ लागलं. तसेच दोन हजार तेरा मध्ये त्यांनी वेटे व्हेनेझुएला या पक्षाची स्थापना केली. दोन हजार चौदा मध्ये राष्ट्राध्यक्ष निकोलस मादुरो यांच्या विरोधात आवाज उठवल्यामुळे त्यांना संसदेतून निलंबित करण्यात आलं होतं. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत त्या राष्ट्र अध्यक्ष पदाच्या उमेदवारी होत्या, पण मादुरो सरकारने त्यांची उमेदवारी रद्द केली होती.
तरीही त्यांनी आपल्या सहकाऱ्यांना पुढे करत प्रचाराची धुरा एक हाती सांभाळली होती. हळूहळू त्यांची प्रसिद्धी एवढी वाढत गेली होती की त्यांच्या सभांमध्ये हजारोंचा जमाव यायला सुरुवात झाली होती आणि राजधानी कराकसमध्ये रॅलीला झालेल्या प्रचंड गर्दीमुळे निकोलस मादुरो सरकार पूर्णपणे हादरून गेलं होतं. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीनंतर पुन्हा मादुरो विजयी ठरले होते आणि जनतेने मोठ्या प्रमाणात निवडणुका गैरव्यवहार झाल्याचा आरोप केला होता. पण सरकारने सर्व आंदोलन दडपून टाकले होते आणि मचुडो यांच्या जवळच्या नेत्यांना अटक केली होती. स्वतः मचुडो आजही अंडरग्राऊंड आहेत आणि त्यांना जीवे मारण्याच्या धमक्या सुद्धा मिळत आहेत. त्यांनी अजूनही देश सोडला नाही, परंतु अज्ञात ठिकाणाहून विरोधी पक्षाचं नेतृत्व ते आजही करत आहेत. त्यांच्या कार्याची आंतरराष्ट्रीय पातळीवर दखल घेण्यात आली. टाइम मासिकने दोन हजार पंचवीस मध्ये त्यांना जगातील शंभर प्रभावशाली व्यक्तींमध्ये स्थान दिलं होतं. युरोपियन संसद आणि Geneva Summit for the Human Rights यांनी त्यांना करेज पुरस्कारासहित सन्मानित केलं होतं. नोबेल पुरस्कार जाहीर झाल्यानंतर मचोडो यांनी भावूक प्रतिक्रिया देत, माझ्याकडे बोलायला शब्द नाहीत आणि ही माझ्या देशातील प्रत्येक नागरिकांची विजयगाथा, असं त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. या निर्णयानंतर व्हाईट हाऊसमध्ये मात्र नाराजी व्यक्त केली जात आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार नोबेल समिती शांततेपेक्षा राजकारणाला प्राधान्य देते, अशी टीका त्यांनी या पुरस्कारावरती केली आहे. पण जगभरात आज एक नाव चर्चेत आहे, ते म्हणजे मारिया मचाडो यांनी जगामध्ये खरी शांतता प्रस्थापित केली आहे. तुमच्या मते नोबेल शांततेचा पुरस्कारासाठी खरं पात्र कोण आहे, डोनाल्ड ट्रम्प की मारिया मचाडो? तुमचं मत मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका भन्नाट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.